नमस्कार, मी अर्चना पाटील. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात शासनाने नुकतेच काही नवीन नियम जाहीर केलेले आहेत. तर ज्या काही जुन्या अटी होत्या तर त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर महत्त्वाच्या 7 बदलांबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. सर्वात मोठा पहिला बदल जर कुठला असेल तर तो या योजनेसाठी अर्ज करण्याची जी मुदत होती तर त्या संदर्भातील आहे. पूर्वी 1 जुलैला अर्ज सुरू होणार होते व 15 जुलै 2024पर्यंत मुदत ठेवण्यात आली होती. परंतु आता या कालमर्यादेमध्ये सुधारणा करण्यात येत आहे आणि ही जी काही मुदत आहे तर ती 2 महिन्यापर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजेच आता अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही 31 ऑगस्ट 2024पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तसेच या मुदतीसंदर्भामध्ये अजून एक मोठा बदल करण्यात आलेला आहे, तो म्हणजे 31 ऑगस्ट 2024पर्यंत जे लाभार्थी महिला या योजनेमध्ये अर्ज करतील तर त्यांना 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येईल. म्हणजे या महिन्यामध्ये जरी आपण अर्ज केला किंवा 31 ऑगस्ट 2024पर्यंत जरी अर्ज केला तरी लाभार्थी पात्र महिलांना 1 जुलै 2024पासूनचे 1500 रुपये आर्थिक लाभ मासिक देण्यात येईल. दुसरा महत्त्वपूर्ण बदल या योजनेतील कोणता आहे तर तो म्हणजे या योजनेमध्ये पूर्वी महाराष्ट्र राज्यातील अधिवास प्रमाणपत्र आवश्यक आहे असं नमूद करण्यात आलं होतं. परंतु यामध्ये आता असा बदल करण्यात आलेला आहे की जर महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचं reshan card किंवा मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या 4 कागदपत्रांपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र हे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणून ग्राह्य धरण्यात येत आहे. त्यामुळे आता डोमिसिल दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र काढण्याची कोणतीही आवश्यकता नाही. या 4 कागदपत्रांपैकी कोणतेही कागदपत्र आपल्याकडे असेल तर आपण या योजनेमध्ये अर्ज करू शकतो, ते ग्राह्य धरले जाईल. reshan card, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्मदाखला या 4पैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. यानंतरचा तिसरा मोठा बदल यामध्ये केलेला आहे तो म्हणजे 5 एकर शेतीची जी अट होती तर ती अट या योजनेतून वगळण्यात आलेली आहे. म्हणजे 5 एकरपेक्षा जास्त संयुक्तिक कुटुंबाची जर शेती असेल तर त्या कुटुंबातील महिला देखील या योजनेमध्ये अर्ज करू शकतात. तर हे 3 मोठे बदल आज या योजनेच्या अटी शर्तींमध्ये करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये मुदतवाढ दिलेली आहे, याच्यामधील अधिवासाचं जे प्रमाणपत्र आहे तर त्या अटीमध्ये शिथिलता करण्यात आलेली आहे आणि 5 एकर जमिनीची किंवा 5 एकर शेतीची जी अट होती तर ती या योजनेतून वगळण्यात आली आहे. या योजनेतील चौथा महत्त्वाचा बदल म्हणजे महिलांचा जो काही वयोगट ठरवून दिला होता 21 ते 60 वर्ष, त्याऐवजी यामध्ये 21 ते 65 वर्ष हा वयोगट करण्यात आलेला आहे.
म्हणजेच किमान 21 वर्ष पूर्ण व 65 वर्षापर्यंतची प्रत्येक महिला याच्यामध्ये अर्ज करू शकते. तर या योजनेसाठीची नवीन वयोमर्यादा ही किमान 21 वर्ष पूर्ण व कमाल 65 वर्ष अशी असेल. यानंतर पाचवा महत्त्वाचा बदल या योजनेमध्ये कुठला केलेला आहे, तर परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी जर महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या व्यक्तीसोबत लग्न केलं असेल किंवा विवाह केला असेल तर अशा महिलांच्या बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच त्या महिलेच्या पतीचे डोमिसिल सर्टिफिकेट हे ग्राह्य धरले जाईल. तर अशा महिला देखील आता या योजनेमध्ये अर्ज करू शकतात. आणि यानंतर योजनेतील सहावा मोठा बदल हा या लाभार्थी महिलांच्या उत्पन्नासंदर्भातील आहे. यामध्ये कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर ती महिला अपात्र धरली जात होती आणि यासाठी तिला उत्पन्नाचे दाखला हा जोडणे आवश्यक होते. तर याच्यामध्ये आता असा बदल करण्यात आलेला आहे की 2.5 लाख रुपये utappanacha dakhala जर एखाद्या कुटुंबाकडे उपलब्ध नसेल आणि त्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी reshan card उपलब्ध असेल तर त्यांना या उत्पन्न दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे ज्यांच्याकडे पिवळे व केशरी reshan card आहे तर त्या महिलांनी utappanacha dakhala काढण्याची आवश्यकता आता राहिलेली नाही. त्यामुळे उत्पन्न दाखला काढण्यासाठी धावाधाव करण्याची कोणतीही आवश्यकता नाही. आपल्या कुटुंबातील पिवळे किंवा केशरी reshan card आपण या योजनेचा लाभ घेण्यासाठी जोडू शकतो. या योजनेतील सातवा व शेवटचा सर्वात महत्त्वाचा बदल असा आहे की जर एखाद्या कुटुंबामध्ये एखादी महिला अविवाहित असेल तर त्या महिलेलासुद्धा या योजनेमध्ये अर्ज करता येईल. ती महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकते. तर सदर योजनेमध्ये कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेलासुद्धा लाभ घेता येऊ शकतो. तर अशा पद्धतीने या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये शासनाने हे खूप मोठे बदल केलेले आहेत. तर हे सातही बदल आपण आत्ता पाहिलेले आहेत, ज्याच्यामध्ये वयामध्ये बदल आहे, जी शेतीची अट होती ती शिथिल करण्यात आलेली आहे, त्यानंतर जो अर्ज भरण्याचा दिनांक होता, जी मुदत होती तर ती देखील वाढवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर रहिवास प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र जे होतं तर त्याच्यासाठी पण वेगवेगळे ऑप्शन देण्यात आलेले आहेत. आणि कुटुंबाकडे जर पिवळे किंवा केशरी reshan card असेल तर त्यांना utappanacha dakhala काढण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर एका कुटुंबातील एक पात्र अविवाहित महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकते. व्हिडिओ निश्चितच आपल्याला उपयोगाचा पडेल. योजनेसंदर्भातील जे काही नवीन अपडेट्स येत राहतील तर ते आपण निश्चितच तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवू. हा व्हिडिओ निश्चितच आपल्याला उपयोगाला पडेल. या नवीन बदलांच्या प्रमाणे आपण जे काही सर्व कागदपत्र लागणार आहेत तर ते जमा करायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.